वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिवीरांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. यात बालक्रांतिकारीही मागे नव्हते. स्वातंत्र्यासाठी लढणारे क्रांतिवीर आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या कार्यातून देशातील विविध भागातील अनेक शाळाकरी मुलांनी प्रेरणा घेतली. स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीनं भाग घेतला. देशभक्तीनं प्रेरित झालेल्या काही बालक्रांतीवीरांनी ब्रिटिश पोलिसांनी झाडलेल्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्या. नंदुरबारचा शिरीषकुमार मेहता हा त्यातीलच एक बालक्रांतिकारी. चला तर माहिती घेऊया मातृभूमीसाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शिरीषकुमारच्या धाडसी कार्याची. महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर पाताळगंगा नदीच्या काठी चार डोंगरांच्या कुशीत वसलेलं नंदनगरी अर्थात नंदुरबार शहराची पूर्वापार ओळख ही व्यापाऱ्यांची वसाहत म्हणूनच होती. या गावात 1926मध्ये एका व्यापाऱ्याच्या घरात शिरीषकुमारचा जन्म झाला. त्याच्यासह 5 सवंगड्यांनी स्वातंत्र्य लढ्यात प्राणांची आहुती दिली. त्यामुळं नंदुरबारचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोचलं. प्रसिद्ध प्रवासी क्वेनियर यानं 1660ला श्रीमंत आणि समृद्ध नगरी असं नंदुरबारचं वर्णन केलं आहे. तर नंद नावाच्या गवळी राजानं हे गाव वसवल्याची आख्यायिका आहे. ऐने अकबरी यामध्ये नंदुरबारचा उल्लेख किल्ला असलेलं आणि सुबक घरांनी सजलेलं शहर असा आहे. तर अशा या नंदुरबारमध्ये बाळाशंकर इनामदार नावाचे एक तेलाचे व्यापारी होते. त्यांनी 1924मध्ये त्यांची कन्या सविता हिचा विवाह नंदुरबारमधीलच पुष्पेंद्र मेहता यांच्याशी करून दिला. 28 डिसेंबर 1926ला या दाम्पत्याच्या पोटी शिरीषकुमारचा जन्म झाला. त्या काळात देशातील अन्य गावे आणि शहरांप्रमाणेच नंदुरबारचंही वातावरण स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेनं भारलेलं होतं.
स्वातंत्र्यप्राप्तीसाठी देशभरातील सामान्य नागरिकही आपापल्या गावी हाती तिरंगा झेंडा घेऊन प्रभात फेरी, मशाल मोर्चे काढायचे. देशप्रेमानं ओतप्रोत भारलेल्या घोषणा द्यायचे. स्वातंत्र्यासाठीच्या या कार्यात नंदुरबारमधील मेहता परिवाराचा सहभाग असे. साहजिकच शिरीषकुमारला घरातूनच देशभक्तीचं बाळकडू मिळालं. शिरीषकुमार शाळेत जाऊ लागला होता. घरातील देशभक्तीचं वातावरण तसंच आई-वडिलांकडून सांगितल्या जाणाऱ्या महापुरुषांच्या गोष्टींमुळं बालपणी शिरीषकुमारवर क्रांतिकार्याचे संस्कार झाले. त्याच्यावर नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा मोठा प्रभाव होता. शिरीषकुमार 12 वर्षाचा असल्यापासूनच आपले आजोबा बाळा इनामदार यांच्याबरोबर तिरंगा हातात घेऊन स्वातंत्र्याच्या आंदोलनात भाग घेत असे. त्याचा मेहता कुटुंबियांना अभिमान वाटे. शिरीषकुमारला स्वयंपाक करण्यासही आवडत असे. एकदा पुऱ्या तळत असताना कढईतील गरम तेल त्याच्या पायावर पडलं, पण शिरीषकुमारनं मात्र ते शांतपणे सहन केलं. त्याच्या मित्रानं त्याला जखमेच्या वेदनेबाबत विचारपूस केली, तेव्हा त्यानं मित्राला दिलेल्या उत्तरातून संवेदनशील आणि विचारशील शिरीषकुमारचं दर्शन घडलं. तो मित्राला म्हणाला की मला झालेल्या वेदनेपेक्षा ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीत भारतमातेला होणाऱ्या वेदना अधिक क्लेशदायक आहेत. एक दिवस शिरीषकुमारचे वडील पुष्पेंद्र मेहता यांना काही कामानिमित्त मुंबईला जायचं होतं. साहजिकच मुंबईहून येताना काय आणू म्हणून त्यांनी विचारलं. तेव्हा शाळेत जाणाऱ्या शिरीषकुमारनं महात्मा गांधी यांच्या प्रवचनांच्या ऑडिओ रेकॉर्ड्स आणण्यास सांगितलं. वडिलांनी आणलेल्या गांधींच्या प्रवचनांच्या त्या रेकॉर्ड्स शिरीषकुमार अनेक दिवस ऐकत होता. त्यामुळं त्याच्यावर महात्मा गांधींच्या विचारांचाही प्रभाव पडला. महात्मा गांधी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा प्रभाव पडलेला शिरीषकुमार देशासाठी काहीतरी कार्य करण्यासाठी आसुसलेला होता. त्या काळात वंदे मातरम आणि भारत माता की जय असा जयघोष करणाऱ्या कोणालाही ब्रिटिश पोलीस अटक करू शकत होते. महात्मा गांधींनी 9 ऑगस्ट 1942ला इंग्रजांना चले जावचा नारा दिला. त्यानंतर गावोगावी प्रभात फेऱ्या निघू लागल्या. ब्रिटिशांना देश सोडून जाण्याचे इशारे दिले जाऊ लागले. बरोबर महिनाभरानंतर 9 सप्टेंबर 1942 या दिवशी नंदुरबारमध्ये ब्रिटिशांच्या विरोधात प्रभात फेरी निघणार होती. देशभक्तीनं प्रेरित झालेला शिरीष प्रभात फेरी कधी निघते याची वाट पाहत होता. अखेर 9 सप्टेंबरचा दिवस उजाडला. शिरीषकुमार पहाटेच उठून तयार होता. नंदुरबारच्या ठरलेल्या ठिकाणी सर्वजण जमले. आठवीत शिकत असलेला शिरीषकुमार अतिशय उत्साहानं या प्रभात फेरीत सहभागी झाला होता.
गुजराती मातृभाषा असलेल्या शिरीषकुमारनं प्रभात फेरीमध्ये नहीं नमशे नहीं नमशे निशाणभूमी भारतानू अशा घोषणा सुरू केला. भारत मातेचा जयघोष करत ही फेरी गावातून फिरत होती. मध्यवर्ती ठिकाणी ती फेरी पोलिसांनी अडवली. शिरीषकुमारच्या हातात झेंडा होता. पोलिसांनी ही मिरवणूक विसर्जित करण्याचं आवाहन केलं. या बालकांनी ते आवाहन झुगारलं आणि भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष सुरूच ठेवला. अखेर पोलिसांनी गोळीबार सुरू केला. एका पोलीस अधिकाऱ्यानं प्रभात फेरीत सहभागी झालेल्या मुलींच्या दिशेनं बंदूक रोखली. तेव्हा त्या अधिकाऱ्याला एका चुणचुणीत मुलानं सुनावलं, गोळी मारायची तर मला मार. वीरश्री संचारलेला तो मुलगा होता शिरीषकुमार मेहता. संतापलेल्या त्या क्रूर ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याच्या बंदुकीतून सुटलेल्या 1, 2, 3 गोळ्या शिरीषकुमारच्या छातीत घुसल्या आणि तो जागीच कोसळला. त्याच्यासोबत पोलिसांच्या गोळीबारात लालदास शहा, धनसुखलाल वाणी, शशीधर केतकर, घनश्यामदास शहा हे अन्य चौघेही हुतात्मा झाले. वयाच्या अवघ्या 15व्या वर्षी बालक्रांतिकारी शिरीषकुमार यानं देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.